नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे श्रीज मीडियामध्ये. आज आपण शिवमहिम्नच्या पुढील ओव्या घेणार आहोत. ओवी क्रमांक तेरा. यदृद्धिं सूत्राम्नो वरद परमोच्चैरपि सतीं वृद्धिं यदृद्धिं य द्रो दृक म्हणतो की नाही आपण तसं, त्यातलं ध्रु धिम धला द त्याच्यावर वेलांटी त्याच्यावर अनुस्वार, अनुस्वाराचा उच्चार म करायचा आहे. यद्रद्धिं सूत्राम्णो सूत्राम्णो सूत्राच्या सलग खाली एक रेष ओढा, मनोच्या खाली एक रेष ओढा, म अर्धा नो सूत्राम्नो वरद परमोच्चय परमोच्चय रपी परमोच्चय सलग घ्यायचे, रपी शब्दाची खोड करायची आहे. परमोच्चय चला च त्याच्यावर दोन मात्रा परमोच्चय रपी सतीम तीवर अनुस्वार म उच्चार सतीम. यद्रद्धिं सूत्राम्नो वरद परमोच्चैरपि सतीम अधश्चक्रे अधश्चक्रे अधश सलग घ्या, चक्रे शब्दाची खोड करा. अधश श अर्धा त्याला च अधश्चक्रे बाण परिजन विधेय त्रिभुवन परिजन विधेय त्रिभुवन परिजनाच्या खाली एक रेष, विधेय शब्दाची खोड करा, त्रिभुवनाच्या खाली एक रेष. अधश्चक्रे बाण परिजन विधेय त्रिभुवन न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरी त्वचरणयो. न तच्चित्रं चला च त्रवर अनुस्वार म उच्चार तच्चित्रं तस्मिन् वरी वरीच्या खाली एक रेष, वसीच्या खाली एक रेष, तरीच्या खाली एक रेष, वरी वसीतरी त्वच्चरणयो त्व तला व त्व चला च त्व चरण यो त्व चरण य त्वच्चरणयो. न तच्चित्रिं तत् न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरी त्वच्चरणयो. न कस्याप्युनन्ते न कस्या न कस्याप्यु सलग घ्यायचे, न कस्या प्यू न एक न ला न आहे एक न आधी घ्यायचे, न कस्याप्यून नत्ते न कस्याप्यून नत्ते तला य यावर दोन मात्रा. न कस्याप्यून न नत्ते भवती शिरसस्त्र वयं वनती. शिरसच्या खाली एक रेष, स्त्रव स्त्रवच्या खाली स्त्रच्या शिरसस्त्र सलग घ्यायचे, वयव सलग घ्यायचे, नती शब्दाची खोड करा. शिरसस्त्र वयं वनती शिरसस्त्र वयं वनती शिरसस्त्र वय वनती यला यला य वयं वनती. न मन म्हणताना न कस्याप्यूनते भवति शिरसस्त्र वयौवनती अकांड ब्रह्मांड क्षयचकित देवासुरकृपा. शब्द सोपे आहेत, शब्दाची खोड करत नाहीये. विधेयस्यासिद्ध विधेय विधेयस्या सलग घ्यायचे, मध्ये अवग्रह आहे दोन वेळा, सिद्ध शब्दाची खोड करा. द ला द हलंत आहे. विधेयस्यासिद्ध यस्त्रिनयन विषयं संहृतवत विष शच्या वर अनुस्वार व उच्चार. विषं संहृत वत संहृत सलग घ्या, वतः शब्दाची खोड करा. म्हणताना विधेयस्यासीद यस्त्रिनयन विषं संहृतवत न कल्माषकंठे तव न कुरुते न श्रियमहो. सोपा आहे म्हणून शब्दाची खोड करायची नाही. श्रिय महो, श्रियाच्या खाली एक रेष, महो शब्दाच्या खाली एक रेष. म्हणताना सकल्माषकंठे तव न कुरुते न श्रियमयो विकारोपि श्लाघ्यो भुवन भय भंग व्यसिनन. भंग भुवन भय भंग व्यसिनन. पुढे सतरावा श्लोक. वियद्व्यापी वियद व्यापी वियद दलव वियद्व्यापी वियद्यापी तारा गुणगुणित फेनोद्गम रुची. फेनोद सलग घ्या, गम शब्दाची खोड करा, रुची शब्द सलग घ्या. वियद्व्यापी तारा गुणगुणित फेनोद्गम रुची प्रवाहो वारायं वाराय य वाराय रावर अनुस्वार य उच्चार. प्रवाहो वाराय पृषतल लघुदृष्ट शिरसिते. पृषत लघुदृष्ट पृषत सलग घ्या, लघुदृष्ट शब्दाची खोड करा, शिरसिते. म्हणताना प्रवाहो वाराय पृषत लघुदृष्ट शिरसिते पृषत लघुदृष्ट शिरसिते प्रवाहो वाराय पृषत लघुदृष्ट शिरसिते जगद्वीपाकारण जगद्वीपाकारण रवर अनुस्वार न उच्चार. जगद्वीपाकारण जलधिवलयन तेन कृतमिती. जलधी जलधीच्या खाली एक रेष, वलयन शब्दाची खोड करा, यवर अनुस्वार न उच्चार. जलधी वलयन तेन कृतमिती. जगद्वीपाकारन जलवि जलधिवलयन तेन कृतमिती. अनन्ये ओ नेयन अने नैवो नेयन अनेच्या खाली एक रेष, नैवोच्या खाली एक रेष, नेयम शब्दाची खोड करा, यवर अनुस्वार न उच्चार. अनेनैवो नेयन धृतमहिम दिव्यम तव वपु मव अवर अनुस्वार म उच्चार. म्हणताना अनेनैव अनेनैव यो अनेनैवो नेयन धृतमहिम दिव्यम तव वपु. पुढे अठरावा श्लोक. रथक्षोणीयंता शतधृतिरगेंद्रो धनुस्यो धनुस्थो. शतच्या खाली एक रेष, धृती शब्दाची खोड करा, रगेंद्रो शब्द सलग घ्या, धनुस्थो सला थो. म्हणताना रथक्षोणीयंता शतधृतिरगेंद्रो धनुस्थो रथांगे चंद्रार्को चंद्रा चंद्र म्हणतो तसं चंद्रा रचारफार आदी को कौ चंद्रार्कौ म्हणताना रथांगे चंद्रार्को रथचरणपाणिशर दिधक्षोस्ते, दिधच्या खाली एक रेष, क्षो शो क्षोस्ते सला ते, दिध क्षोस्ते, दिधच्या खाली एक रेष, क्षो क्षोस्ते शब्दाची खोड करा. दिधक्षोस्ते कोयन, यवर अनुस्वार न उच्चार. दिधक्षोस्ते कोयन त्रिपुरतृणमाडंबर विधी, त्रिपुरच्या खाली एक रेष, तृणच्या खाली एक रेष, माडंबरच्या खाली एक रेष, विधिही म्हणताना दिदक्षोस्ते कोयन त्रिपुरतृणमाडंबर विधिः. विधेये विधेयै येवर दोन मात्रा. विधेये क्रीडंत्यो, क्रीडच्या खाली एक रेष, नंत्यो शब्दाची खोड करा. क्रीडंत्यो न खलु परतंत्रा, पर परच्या खाली एक रेष, तंत्रा शब्द वेगळा करा. प्रभू धियः म्हणताना विधेये क्रीडंत्यो न खलु परतंत्रा प्रभुधिय. आजच्यासाठी एवढंच. परत उद्या भेटूया पुढील श्लोक घेऊन. तोपर्यंत हर हर mahadev, ओम नमः शिवाय.